भर वस्तीत बिबट्या दिसला आणि एकच खळबळ उडाली. कोल्हापुरातील मेरीवेदर मैदानावर सोमवारी रात्री काही लोकांना बिबट्या दिसला अशी चर्चा होती. त्यानंतर आज पहाटे RTO office ते पितळी गणपती या दरम्यान बिबट्याचा वावर होता. सकाळी 11च्या दरम्यान एक बिबट्या ताराबाई पार्कातील वुडलँड हॉटेलमध्ये घुसल्याचं स्पष्ट झालं. या बिबट्यानं माळी काम करणाऱ्या एका व्यक्तीवर हल्ला चढवला. त्यानंतर बिथरलेला बिबट्या शेजारच्याच अजिंक्यतारा परिसरात गेला आणि तिथून त्यानं महावितरणच्या परिसरात पळ काढला. दरम्यान शहराच्या मध्यवस्तीत बिबट्या आल्याची बातमी शहरभर पसरली आणि बघ्यांची प्रचंड गर्दी झाली. त्यानंतर सुमारे 3 तास या बिबट्याला जेरबंद करण्याचा थरार सुरू होता. या दरम्यान एकूण 3 लोक जखमी झाले. अखेर दुपारी 2:30च्या सुमारास बिबट्याला पकडण्यात यश आलं. सोमवारी पहाटे कोल्हापुरातील मेरीवेदर आणि ST colony परिसरात एका बिबट्याचा वावर दिसून आला. तर सोमवारी पहाटे RTO परिसरातील दत्त मंदिराजवळच्या रस्त्यावरून बिबट्या गेल्याचं CCTVत चित्रित झालंय. त्यानंतर आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास ताराबाई पार्कातील वुडलँड हॉटेलमध्ये बिबट्याचा वावर दिसला. या हॉटेलच्या आवारात माळी काम करणाऱ्या तुकाराम खोंदल आणि बाळू हुंबे या दोघांना बिबट्यानं जखमी केलं. त्यानंतर हा बिबट्या शेजारच्या अजिंक्यतारा इमारतीच्या दिशेनं पळाला. दरम्यान कोल्हापूर शहराच्या भर वस्तीत बिबट्या आल्याची बातमी पसरली आणि एकच खळबळ उडाली. पोलीस, अग्निशमन दल, वन विभाग यांनी तातडीनं ताराबाई पार्कात येऊन बिबट्याची शोध मोहीम सुरू केली. तर दुसरीकडं आदित्य कॉर्नर परिसरात लोकांची प्रचंड गर्दी झाली. त्यामुळं पोलिसांना अतिरिक्त कुमक मागवायला लागली. दरम्यान या पथकाने बिबट्याला पकडण्याची मोहीम सुरू केली. त्याचवेळी एका अपार्टमेंटच्या पॅसेजमध्ये असलेल्या बिबट्यानं कृष्णा बळवंत पाटील या पोलीस कर्मचाऱ्याच्या अंगावर झेप घेतली. कृष्णा पाटील खाली पडले आणि दैव बलवत्तर म्हणून बिबट्यानं माघार घेतली.
अरे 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 अरे, कुठे गेलं?
त्यानंतर बिबट्यानं शेजारच्या महावितरणच्या परिसरात पळ काढला. तिथंही रेस्क्यू टीम बिबट्याला पकडण्यासाठी प्रयत्न करत होती, पण त्यांच्याकडं पुरेशी सामुग्री नव्हती. दरम्यान वनखात्याचे मुख्य अधिकारी बी गुरुप्रसाद, वनरक्षक ओंकार भोसले, संदीप पाटील, अमर माने, अरुण खामकर, मंगेश वंजारे, वनपाल सागर पतकारे, आशितोष सूर्यवंशी, देवेंद्र भोसले यांनी बिबट्याला बेशुद्ध करण्यासाठी इंजेक्शन असणारी गन मागवली. दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास पूर्ण वाढ झालेला बिबट्या महावितरणच्या बाजूला असणाऱ्या गायत्री अपार्टमेंटच्या पॅसेजमधील ड्रेनेजसाठी बांधलेल्या भूमिगत टाकीत जाऊन बसला. त्यामुळं अग्निशमन दल, वन विभाग, रेस्क्यू पथक आणि पोलिसांना बिबट्याला पकडण्याच्या नियोजनासाठी वेळ मिळाला. तातडीनं बिबट्याला पकडण्यासाठी जाळ्या आणल्या गेल्या. तसंच वन विभागाचा भला मोठा पिंजरा देखील आणला.
बिबट्या लपून बसलेल्या बोळकांडात चारही बाजूनी जाळ्या लावण्यात आल्या. त्यानंतर वनविभागाचं रेस्क्यू पथक आणि अग्निशमन दलाच्या जवानांनी धाडसानं बिबट्या लपलेल्या जागेकडे जाऊन बिबट्याला हुसकून लावलं. त्यामुळं ड्रेनेजच्या चेंबरमध्ये बसलेल्या बिबट्यानं बाहेर येऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण रेस्क्यू पथकाने त्याच क्षणी बिबट्याच्या अंगावर जाळी टाकून त्याला अक्षरशः कोंबलं.
अरे लवकर ये ना म्हणा. नाही मर्दा बिचारी याला टाक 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 म्हणा. Yes, okay. जायला म्हणा, झालं. गावला गावला. अरे ते कुठे गेला की रे? ई शपथ, गावलं गावलं. ओके, वा वा वा, छान, वा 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 गा, छान रे. मांडलं तुम्हाला, मांडलं मांडलं. काय ताकद लावाली बघ ना.
एकाच वेळी 10 ते 15 लोकांनी बिबट्याला जेरबंद केल्यानं त्याला हालचाल करणं अशक्य बनलं. त्यानंतर तातडीनं त्या बिबट्याला इंजेक्शनद्वारे बेशुद्ध करण्यात आलं. हा संपूर्ण थरार पाहण्यासाठी आजूबाजूच्या अपार्टमेंटच्या टेरेसवर तुफान गर्दी झाली होती. दरम्यान बेशुद्ध बिबट्याला वनविभागाच्या पिंजऱ्यात ठेवून त्याला चिखली इथल्या नर्सरीत नेण्यात आलं. बुधवारी या बिबट्याला दाजीपूर अभयारण्यात सोडण्यात येणार आहे. सुमारे 3 तास बिबट्याला पकडण्याचा हा थरार सुरू होता. 1 जानेवारी 2015 रोजी असाच एक बिबट्या रुईकर कॉलनी परिसरात आढळला होता. त्यानंतर आज पुन्हा Kolhapur शहराच्या दाट लोकवस्तीत बिबट्याचा वावर आढळल्यानं सारेच जण चकित झाले. हा बिबट्या आला कुठून याबद्दल प्रचंड कुतूहल निर्माण झालं असून आज दिवसभर Kolhapur आत याच प्रकाराची चर्चा सुरू होती. दरम्यान सध्या ऊस तोडणीचा हंगाम सुरू झाल्यानं panhala किंवा सादळे मादळे परिसरातून हा बिबट्या शहरी भागात येऊ शकतो अशीही शक्यता वर्तवली जाते.